नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
छत्रपती राजर्षी शाहू महाराज हे सामाजिक क्रांतीचे अग्रदूत होते. समाजातील शोषित, वंचित आणि उपेक्षित घटकांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी आपल्या राजेपदाचीही पर्वा न करता कार्य केलं. समतेच्या मूल्यांसाठी त्यांनी जातीय बंधनावर प्रहार केला, असं मनोगत परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं. सामाजिक न्याय विभाग आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय परभणी यांच्या वतीनं श्री शिवाजी महाविद्यालय सभागृहात छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष समारोप प्रसंगी धैर्यशील जाधव हे बोलत होते. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या माध्यमशास्त्र विभागाचे संचालक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र गोणारकर, तर प्रमुख अतिथी म्हणून तहसीलदार डॉक्टर संदीप राजपुरे, उपप्राचार्य श्रीनिवास केशेट्टी, उपप्राचार्य नारायण राऊत, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरविंद लोणकर, समाज कल्याण अधिकारी एस के भोजने तसेच कार्यक्रमाचे संयोजक सहाय्यक आयुक्त राजू इडके यांची उपस्थिती होती. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांनी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, तहसीलदार ज्योती पवार, नायब तहसीलदार शीतल कछवे, प्रशांत वाकोडकर, मिलिंद शिनगारे, महसूल कर्मचारी संघटनेचे संस्थापक नानासाहेब भेंडेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी इप्पर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. हिंगोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयात राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस उपजिल्हाधिकारी अनिल माचेवाड यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी तहसीलदार अश्विन कुमार माने, नायब तहसीलदार D S Joshi, Sachin Joshi, C R Golegaonkar, Santosh Bothikar यांच्यासह विविध विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. परभणी शहरातील धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीनं बी रघुनाथ सभागृह या ठिकाणी लोकराजा शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगडे, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव सुरेश हिवराळे, स्वागताध्यक्ष गौतम मुंढे, भदंत मुदितानंद थेरो, रिपाईचे ज्येष्ठ नेते डी एन दाभाडे, रानुबाई वायवळ, सुनीताताई साळवे, सुशील कांबळे, प्राध्यापक डॉक्टर प्रवीण कनकुटे, करण गायकवाड, कचरू गोडबोले, संजय भराडे, संजय बगाटे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
परभणी काँग्रेस कमिटी आयोजित छत्रपती शिव फुले शाहू आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं राजीव भवन काँग्रेस कमिटी या ठिकाणी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस काँग्रेसचे माजी उपमहापौर भगवान वाघमारे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी युवक जिल्हाध्यक्ष अमोल जाधव, परभणी जिल्हा शहराध्यक्ष नदीम इनामदार, माजी सभापती गुलमीर खान, माजी नगरसेवक विनोद कदम, सुहास पंडित, सलीम तांबोळी, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक संचालनालयाच्या वतीनं आयोजित राज्य बालनाट्य स्पर्धेत पोखर्णी नरसिंह येथील नरसिंह विद्यालयातील विद्यार्थिनी नम्रता नागेश वाघ आणि संस्कृती संतोष पुजारी यांचा नरसिंह विद्या मंदिरमध्ये सत्कार करण्यात आला. राज्य बालनाट्य स्पर्धेत नम्रता वाघ हिला अभिनयाचे रौप्य पदक तर संस्कृती पुजारीला अभिनयाचे पारितोषिक मिळाले. नरसिंहाच्या बालकलावंतांना दुहेरी मुकुट मिळाला असून कलावंतांचं अभिनंदन होत आहे. गोपाळा फाउंडेशनच्या वतीनं डॉक्टर सतीश साळुंके लिखित आणि वीरेन दामुके दिग्दर्शित झाले मोकळे आभाळ या नाटकासाठी नम्रता वाघ आणि त्र्यंबक वडसकर लिखित आणि दिग्दर्शित हामुरा या नाटकासाठी संस्कृतीला अभिनयाचं पारितोषिक मिळालं. त्याबद्दल दोन्ही विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राचार्य P B Shelke, N N Pawar आदींसह शिक्षक कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्रवाणी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.